वाहतूक कोंडीचा आढावा घेण्यासाठी गेलेल्या अजित पवारांना आज पुणेरी सल्ला ऐकायला मिळाला. मनोहर पर्रिकरांसारखे ट्रॅफिक पाहायला फिरा असा सल्ला एका महिलेनं अजितदादांना दिला. वाहतूक कोंडीचा आढावा घेण्यासाठी अचानक भेट द्या म्हणजे नेमकी समस्या काय ती कळेल असं या महिलेनं अजित पवारांना सुचवलंय. पाहूयात.
पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तुमच्या इथेच राहतात. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे.
पुणे तिथे काय उणे ही म्हण आपण अनेकदा ऐकलीय. पुणेकर कधी काय करतील याचा काही नेम नाही. पुणेकरांच्या याच स्पष्टवक्तेपणाची प्रचिती आज पुन्हा आली. त्याचं झालं असं की उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajit pawar आज पुण्याच्या हडपसरमधील मुंढवा भागाचा पाहणी दौरा करत होते. मुंढव्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत होते. हा पाहणी दौरा सुरू असताना अजित पवारांना नागरिकांच्या तीव्र प्रश्नांना सामोरं जावं लागलं. मुंढवा आणि केशवनगरमधील रहिवाशांनी पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्त्यांची दुरवस्था आणि प्रचंड वाहतूक कोंडी या संदर्भातील समस्या मांडल्या. एका स्थानिक महिलेनं तर वाहतूक कोंडीवरून पालकमंत्री अजितदादा यांना थेट सल्लाच दिला. गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांप्रमाणे न सांगता पाहणी करावी म्हणजे खऱ्या समस्या समजतील असा सल्ला अजित पवारांना त्या महिलेनं दिलाय.
हे अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही. P M C, P M R D त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत, ह्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल हे आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्ही करा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे एक मिनिट.
पण सर पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तुमच्या इथेच राहतात. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
महिलेच्या या सल्ल्यानंतर अजित पवारांनी सगळं खापर माध्यमांवरच फोडलं. मी एकटं फिरेन, मात्र माध्यम प्रतिनिधी आपल्याला एकटं सोडत नसल्याचं ajit pawar म्हणाले.
मला एकटं फिरायला आवडेल, परंतु त्याच्यात मला पत्रकार मित्रांनी पण साथ दिली पाहिजे. ते येऊन दांडकं पुढं घेऊन दादा बोला दादा बोला. मी तर माझ्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं की बुवा तुम्ही कशाला सांगता की बुवा मी तिथं जाणार आहे. मला खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो, भपका करायला आवडत नाही. तुम्हाला मी आज करतो का हे? मी वर्षानुवर्ष करत आलो ना बाबांनो.
पुणे दौऱ्यादरम्यान केशवनगरमधील काही सोसायट्यांमध्ये नागरिकांना पाणीच मिळत नसल्याची तक्रार अजित पवारांकडे करण्यात आली आणि यानंतर अजित पवारांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून थेट कारवाई करण्याच्या सूचना दिल्या.
पीएमसीचं पाणी नाहीये, पण त्रास दिला जातो मुद्दाम. हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीने बिल्डर त्यांचं काम जर थांबलं ते स्टॉप वर्क तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ऍक्शन घ्यायची. हिजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले. तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसीने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा.
Ajit Pawar on the spot action करणारे नेते म्हणून ओळखले जातात. अनेकदा पाहणी दौरे करताना अजितदादांनी अधिकाऱ्यांना झापलेलं आहे. आज मुंढवावासियांनी अजित पवारांसमोर समस्यांचा पाढाच वाचला. नागरिकच आपल्याला सल्ला द्यायला लागलेत हे बघितल्यावर अजित पवारांनी पुन्हा कारवाईचा सपाटा लावला. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.